तर मंडळी नमस्कार. कालचा दिवस होता आंतरराष्ट्रीय योगा दिवस. सकाळी शाळेत गेल्यानंतर योगा दिवस विद्यार्थ्यांसोबत साजरा केला. शाळेमध्येच उमललेलं बागेमध्ये या ठिकाणी एक सुंदर असं कमळाचं फूल, त्याचा सुंदर व्हिडिओ टाकला आणि म्हटलं आता काय करूया. शाळेच्या समोरचा हा छोटासा पर्या, त्याला हौर आला होता. तुमच्याकडे या पर्याला, ओढ्याला आणि आलेल्या पुराला काय म्हणतात ते जरूर कमेंट बॉक्समध्ये सांगा. त्यानंतर आम्ही पुढे निघालो, आमच्या गावात पोचलो. गावात हे मस्त हिरवगार सुंदर असं वातावरण आणि पावसाळा आत्ता सुरू झाला आहे, त्यामुळे सगळीकडे पूर्ण हिरवगार दिसतंय आणि बाजूला हे स्वच्छ सुंदर असं पर्याचं पाणी. हे आमचे श्रीकांत भाऊ या ठिकाणी काही आपली हत्यारं धुत आहेत. कुठून आलेत काय माहिती, पण पाणी किती मस्त आहे बघा. आणि या ठिकाणी व्हिडिओ करण्याचा मोह मला आवरला नाही. मग मनाला वाटेल तसे, आपल्याला हवे तसे असे सेल्फी व्हिडिओ काढून घेतले आणि मस्तपैकी कालचा दिवस एन्जॉय केला. आणि पुन्हा एकदा असा हा वेगळा वेगळा अँगल आणि छान वाटतंय. आ हा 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 अरे वा, कोकणामध्ये असं वातावरण सगळीकडेच आहे. तुमच्याकडे कसं वातावरण आहे? संध्याकाळी आम्ही गावी आलो. गावी या ठिकाणी आमच्या वंदनाबाई यांचा वाढदिवस साजरा केला. ह्या समोर आरतीचं ताट घेऊन स्वतःच उभे आहेत आणि मला सांगितलं एक माझा सुंदर व्हिडिओ बनवा, आणि त्याप्रमाणे मी त्यांचा व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न केला आणि अपलोड केला. हा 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 वा वा वा, सुंदर महाराष्ट्रीयन संस्कृती. आणि मग शेवटी हे गाणं.
लेकरांची सेवा केलीस तू आई, लेकरांची सेवा केलीस तू आई, कस पांग फेडू कस होऊ तराई, तुझ्या उपकारा जगी तोड नाही, तुझ्या उपकारा जगी तोड नाही. ओवाळीन जीव माझा सावळे विठाई विठ्ठला, माय बापा जन्मभरी पूजा तुझ्या पावलांची, जन्मभरी पूजा तुझ्या पावलांची, माऊलीत मूर्ती विठ्ठलाची. विठ्ठल.
निराकार तो निर्गुण ईश्वर, जसा प्रगटला तसा विटेवर. निराकार तो निर्गुण ईश्वर, जसा प्रगटला तसा विटेवर. उभय.
आणखी एक गोष्ट सांगायची राहिली म्हणजे आजचा दिवस, आजच्या दिवशी संस्कृती फाउंडेशन लांजा रत्नागिरीच्या माध्यमातून मिस्त्री हायस्कूलच्या विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचं वाटप करण्यात आलं. मंडळी, तुम्हाला हा व्लॉग कसा वाटला जरूर कमेंट बॉक्समध्ये सांगा. धन्यवाद.